नमस्कार, मी अर्चना स्थुल. माझं शिक्षण MSW MA झालेलं आहे. अनेक सामाजिक क्षेत्रामध्ये मी काम करते आहे, परंतु नुसतं काम करून सामाजिक क्षेत्रामध्ये घर परिवार चालत नाही. म्हणून मी माझ्याकडे शेती असल्यामुळं मी शेती हा व्यवसाय करणं ठरवलेलं आहे. आणि पहिल्या मी माझ्या आयुष्यामध्ये पहिल्यांदा हे स्टॉल लावलेलं आहे, चिया सीड्स. अमृता खंडेराव मॅडमनी ही आम्हाला जागा उपलब्ध करून दिली, म्हणून एक मी हिंमत केली त्यांच्या प्रेरणेने की इथं लावावं. पण मला पहिल्यांदा घरून येताना असं फील झालं होतं की काय मला माझ्या आयुष्यात हे पण करावं लागणार आहे. पण एक अजून एक मला असा आनंद वाटला की मी माझ्या शेतामध्ये एक कुठेतरी चांगलं पिकवलेलं मला विकायला मिळतं, याचा मला एक आनंदही वाटला. म्हणून मी या ठिकाणी म्हणजे हे नव्याने याच्यासाठी केलं आहे की याच्यामधून फार सारं म्हणजे कमी उत्पादन लागतो, पैसे कमी लागतात आणि जे खर्च आहे उत्पादन त्याच्यामध्ये वाढ मिळतो. म्हणून मी हे चिया सीड्स हे उत्पादन निवडलेलं आहे. पारंपरिक पद्धतीने न करता एक नवीन पद्धतीने आपण शेती करावी म्हणून हे मी या ठिकाणी चिया सीड्स निवडून चियाची स्वतः मी शेती करते आहे. एक महिला आहे हा विचार नाही करत, पण आम्ही स्वतः पाणी देतो, स्वतःही सर्व गोष्टी करून स्वतः पॅकिंग केली आमच्या कुटुंबाच्या मदतीमुळे आणि या ठिकाणी स्टॉल लावलेला आहे, जे आम्हाला जागा आणि स्थान करून उपलब्ध दिलं आणि आमचं आता चिया सीड विकण्यासाठी प्रश्न आहे. धन्यवाद.